ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1982 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. कोल्हापूरहून रत्नागिरीला जायचं स्वामीजींनी रात्री मला सांगितलं. उद्या सकाळी एका दाम्पत्याबरोबर त्यांच्या गाडीतून तुम्ही त्यांच्याकडे जायचं, आम्ही पाठोपाठ येतोच. त्याप्रमाणे मी निघाले. रत्नागिरीच्या वाटेवर त्या गृहस्थांची मोठी वास्तू, बागबगीचा, कारखाना होता. आम्ही तिथं काही तास थांबलो, भोजन केलं. स्वामींनी मला त्यांना एसटीतच बसवून देण्यास सांगितलं आणि दोन्ही गाड्या निघून गेल्या. ते गृहस्थ बुचकळ्यात पडले. दोन गाड्यात सुषमाताईंना जागा नव्हती. मी काहीतरी बोलणं काढून तो विषय टाळला, कारण मलाही त्याचं उत्तर माहीत नव्हतं. मला आपली गाडी देऊन त्या गृहस्थाने ST स्टँडवर पोहोचवलं आणि त्यांचा ड्रायव्हर STची वाट पाहत थांबला. थोड्या वेळात गाडी आली. सामान सुमान घेऊन मी गाडीत प्रवेश केला. तो समोरच कोल्हापूरहून रत्नागिरीला निघालेल्या माझ्या दोन साधक मैत्रिणीच भेटल्या. पुन्हा सोबत मिळाली. म्हणजे मी एकटी प्रवास करत होते का परमेश्वर, सद्गुरू कुणाच्या ना कुणाच्या रूपानं सतत मला सोबत करीत होते. रत्नागिरीत मी माझ्या नातेवाईकांकडे उतरणार होते, त्याप्रमाणे मी तिथं राहायला गेले. रत्नागिरीतील आणखी एक प्रसंग. स्वामीजींचं आकाशवाणीवर भाषण होतं. 1-2 तासांचा तो सर्व कार्यक्रम होता. मी परस्पर आकाशवाणीवर गेले. गावाबाहेर काही अंतरावर आकाशवाणी स्टेशन होतं. एकानं मला तिथं सोडलं. कार्यक्रम संपल्यावर मी जिथं उतरले होते तिथं जाण्यासाठी मी तडक निघाले. तो रस्ता मोठ्या रस्त्यापासून थोडा आत होता. दोन्ही गाड्या मागून यायच्या होत्या. मला आता सवय झाली होती. मी मागे वळूनही न पाहता भराभर चालत होते. रस्त्यावर काही वर्दळ नव्हती. दोन्ही गाड्या मला पार करून पुढे गेल्या. मी मुख्य रस्त्यावर येऊन बस स्टँडवर उभी राहिले. पुन्हा आता टिळकाळीतील घर शोधायचं. स्टँडवर 2-3 माणसंच होती. स्टँड गावाबाहेर. विचार करू लागले. तेवढ्यात एक मध्यमवयीन भगिनी स्टँडवर आल्या. मी त्यांना टिळकाळीतील पत्ता विचारला. त्या लगेच म्हणाल्या, मला त्याच बाजूला जायचंय, मी तुम्हाला तुमच्या घरी सोडेन. त्याप्रमाणे त्यांनी मला घरी सोडलं आणि त्या गेल्या.
अशी एखादी घटना घडली तर आपण योगायोग म्हणू, पण इथं तर पाठोपाठ अशा गोष्टी घडत होत्या की मी खरंच एकटी प्रवास करत होते की सारखी एखादी शक्ती मागे पुढे राहून मला सांभाळत होती. प्रवास संपवून पुण्याला परत आल्यानंतर देखील मी स्वामीजींना कधी हा प्रश्न विचारला नाही की असं का? कधीकधी स्वामी म्हणत, सुषमाताई जिद्दी आहेत. एकदा एक गोष्ट करायची त्यांनी मनानं ठरवलं की कितीही कष्ट पडोत त्या ती करूनच थांबणार. आता ही स्तुती म्हणायची का अवगुण म्हणायचा? मला वाटतं ही जिद्द जर योग्य बाबतीत असेल तर तो गुण ठरतो, पण जर भलत्या गोष्टीची जिद्द असेल तर ती नाशाला कारणीभूत होते. मी स्वतः दोन्ही गोष्टींचे अनुभव घेतले आहेत. स्वामीजींच्या स्वभावातही जिद्द होती. मलाही कधीकधी कौतुकानं ते म्हणत, तुमच्यात जिद्द आहे, चिकाटी आहे, हाती घेतलेलं काम उत्तम व्हावं असा प्रयत्न आहे. पावसच्या कार्यक्रमाला पुण्याहून मोठ्या गाड्या भरून आल्या होत्या. इतर ठिकाणहूनही साधक मंडळी आली होती. त्यामुळे ध्यान, प्रवचन, सत्संग हे कार्यक्रम खूपच रंगले. आता एकच पणजीचा मुक्काम होता, पण या सततच्या प्रवासानं सरलाताईंची प्रकृती थोडी बिघडली. ताप, खोकला सुरू झाला. ठरलेला कार्यक्रम तर बदलता येत नाही. स्वामीजींनी पणजीत राहणाऱ्या एका साधक दाम्पत्याबरोबर रत्नागिरीत माझ्या नातेवाईकांकडे रात्रभर मुक्काम करून सकाळच्या गाडीनं पणजीस जाण्यास सांगितलं. रात्री रत्नागिरीत काही मंडळींपुढे माझं प्रवचन झालं. सकाळी लवकर उठून आम्ही पणजीस रवाना झालो. जिथं स्वामीजी उतरणार होते तिथं माझा मुक्काम होता. या मुक्कामात बरीच मंडळी स्वामीजींना भेटण्यास येत होती. सरलाताईंचा खोकला खूपच वाढला. या मुक्कामात माझ्या विशेष लक्षात आलं की स्वामीजी आपल्या देहाला काही झालं तर फारशी चिंता करत नसत, पण सरलाताईंना काही झालं तर मात्र फार अस्वस्थ होत. त्यांना जरा देखील त्रास झालेला स्वामीजींना सहन होत नसे. त्याच स्थितीत ठरलेले कार्यक्रम सुरू होते. प्रवचनांना तर अपेक्षेपेक्षा बरीच गर्दी झाली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.